राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे आता 24-24-0 मक्काला देण्यासाठी आपल्या SR कल्चरमध्ये टाकलेलं आहे, हे आपण गुरुवारी टाकलेलं आहे. आजच्या कंडिशनमध्ये बघा कसे बुडबुडे येत आहेत आणि जे खताचे जे काही हे आहे ते बघा कसा हे होत आहे. आणि विशेष म्हणजे बेस्ट वास येतोय त्याच्या. आता हे जो वरती कधी पाहिलं तुम्ही तर पूर्ण म्हणजे याचा अर्थ त्यामधला जे काही असेल ते पूर्ण निघून गेलेलं आहे. हे आपलं जास्त प्रमाणात केळी असल्यामुळे केळीची विष्ठा आहे, म्हणजे केळी टाकलेली आहे. आणि याचंही कधी कंडिशन बघितलं ते बघा किती प्युअर झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही जमिनीतून देतोय हे बॉन्डिंग तोडून म्हणजे ॲसिडपेक्षाही जास्त खतरनाक असतं हे. अनुभव घ्यायचे असेल तर आपल्याला <clears throat> इतक्या वर्षामध्ये ठिबक कधी चोकअप झालेली नाही आहे. कारण हेच आपलं कधी समजा जास्त दिवसाचे निविष्ठा झाल्या, जमिनीवर टाकल्या, हे पण दाखवलेलं आहे आपण. डायरेक्ट असं शिजतात. हे आपलं दगडांचं, यामध्ये आपण सर्व काही दगडं घेतलेले आहेत. प्लस याच्यामध्ये आपण दगडी कोळसा 15 किलो टाकलेला आहे. तर याच्यामुळे ह्युमिकचेही काम आपल्याला फुकटामध्ये होऊन जातं आहे. एकदा आपण फक्त पैसे खर्चले केलेत, 7 रुपये किलोनं भेटलेला होता, काहीतरी 120 रुपये त्या आणणाऱ्यानं घेतलेले होते आपल्याकडून. 120मध्ये आता कितीतरी दिवस चालेल ते, कारण हळूहळू हळू अर्क निघत राहतो आणि आपल्या पिकांना दर पाण्याला देत राहतो आपण. त्याच्यामुळे आपल्याला जे काही बेनिफिट भेटते हे महत्त्वाचे आहे. या वेगवेगळ्या प्रकारे आपण जे काही कल्चर बनवतो, हे जमिनीतून देण्यासाठी पेसल इथे ठेवलेलं असतं, बोरवेल जोड. आपल्याकडे थ्री पेज वर चालणारं मोटर आहे. इथे पॅकिंग केली की ते ऑटोमॅटिक जाते. आणि हे जो गाड आहे किंवा इथे आपल्याला गाडण्याची गरज नाही पडत, कारण आपले बघा जोपर्यंत याच्यामध्ये काहीतरी आहे तोपर्यंत हे वरती असतं. आता आतमध्ये कधी पाहिलं 4, 5, 6, 5 इंचाच्या खालती तर डायरेक्ट शुद्ध कल्चर असतं. आणि आपण जे फिल्टर बनवलेलं आहे ते त्यामध्ये टाकलं की अर्क अर्क सोडून देतं, हे राहतं त्याच्यात. परत पाणी, गूळ टाकला नाही टाकला तरी चालेल याच्यात, पण यांच्यामध्ये आपल्याला गूळ, बेसन पीठ, हे जो सगळं काही आपण कडधान्याचे बनवतो ते सर्व काही याच्यात टाकत राहतो. शेतकरी मित्रांनो बघा, थोडंसं आपण हे केलं तर किती बुड हे खालतून हे निघतो आहे उकाडा. तर शेतकरी मित्रांनो, आपले जे हे जीवाणू आहेत हे ऑटोमॅटिक काम करणारे असतात. आपल्याला आपण जे बघ तो विषय जाऊ द्या, आपल्याला बॉन्डिंग तोडून खतं देणे हे महत्त्वाचे आहे. आता हे दिल्यानंतर आपल्याला आपण समजा 100 किलोच्या जागेवर 10 किलो बी दिलं तरी तुम्हाला रिझल्ट तसाच भेटेल. अनुभव शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत आपण स्वतः अनुभव घेत नाही तोपर्यंत आपल्याला ते हवा हवावरच वाटणार आहे. पण जे शेतकरी वापर करतायत त्यांना सांगण्याची गरज नाही, कारण ते तसं वापरतायत आणि फायदा घेतायत. आता हे कधी खालतून <clears throat> हे केलं, आपण वरतीच केलेलं होतं. आता बघा, पूर्ण गाळ होऊन गेलेला असतो. आणि विशेष म्हणजे वाशी त्याच्या किती बेस्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे बॉन्डिंग तोडून कधी आपण खत दिलं, विषमुक्तमध्ये पण येतं. हे जो आपण खतं देतोय हे विषमुक्त होत आहेत, त्याच्यामुळे फायदा होतोय आणि खर्चही कमी होतोय. आता आपण जे म्हणतो 50-60 किलो देतो, तर हेच मेन कारण आहे. याच्यामुळे कमी खर्च करून आपण उत्पन्न घेतोय. दुसरी गोष्ट, आपण पालापाचोळा जे काही आपण घाण असते शेतामधली ती दुनियाभरची टाकत असतो. जीवाणूंचे काम आहे काळी कचरा खाणे, जे काही आपण टाकलेलं आहे ते खाणे आणि पिकांना अवेलेबल करून देणे. इथं टाकल्यानंतर हे जो काही खतं असतात, खतं हे जीवाणू खातील आणि त्यानंतर आपण ते जे जीवाणू सोडू ते त्यांचे कार्य ते करतील. तर शेतकरी मित्रांनो, असं कधी नियोजन केलं तर 100% खर्च, म्हणजे आपला जो खर्च आहे 100% याच्यावर खर्च कमी करू शकतो आहे आपण काही दिवसानंतर. कारण मी स्वतः 3 वर्षापूर्वी 2 वर्षापूर्वी काही एक टाकत नव्हतो, पण आता थोडं काही शेतकऱ्यांच्या आग्रहामुळे मी पण थोडं थोडं टाकतोय आणि त्याच्यापासून थोडा आपल्याला फायदा पण झालेला आहे. फायदा झाला नसता तर आपण बी टाकलं नसतं, पण फायदा होतोय, चांगलं दिसतंय, पिकंही चांगले दिसतात जोमानं, त्याच्यामुळे आपण थोडा खर्च वाढवला आहे. आणि विशेष म्हणजे इतरांपेक्षा 80% खर्च कमी आपला, उत्पन्न प्लस आहे. अजून काय पाहिजे? धन्यवाद.